दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन हे युतीचे शिल्पकार. आज दोघे हयात नाहीयेत. शिवसेना भाजप युती तुटण्याच्या उंबरठ्यावर आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र आले. गेल्या काही महिन्यांपासून शिवसेना भाजपवर प्रखर टीका करत असल्यामुळे ही युती सध्या तुटीच्या उंबरठ्यावर येऊन टेपलेली असताना बाळासाहेबांमुळे शिवसेना आणि भाजपमधील दरी आणि दुरी जी आहे ती मिटू शकते असं चित्र आज पाहायला मिळालं.
युतीसाठी भाजपकडून होतोय वारंवार प्रयत्न. शिवसेना प्रमुखांच्या स्मारकासाठी सरकारनं दिले शंभर कोटी. बंद दाराआड होते चर्चा. भाजपचा प्रयत्न लवकरच फळण्याची शक्यता. शिवसेना भाजपमध्ये युती होण्याची शक्यता. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती व्हावी अशी भाजपची इच्छा असली तरी शिवसेना मात्र एकला चलोरेच्या भूमिकेवर ठाम आहे. वेगवेगळ्या पातळ्यांवर शिवसेनेला चुचकारण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय. शिवसेनेला खुश करण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी शिवसेना प्रमुखांच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये देऊन शिवसेनेला खुश करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आणि इथेच भाजपनं बाजी मारल्याची चर्चा सुरू झाली. दादरमधील बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या गणेश पूजनाच्या वेळी दोन्ही नेते पुन्हा एकदा एकत्र आले. मात्र दोघांचीही देहबोली वेगळीच होती. मुख्यमंत्री स्मारकाच्या स्थळी आल्यानंतर ते पुढे चालू लागले. त्यांच्या पाठोपाठ उद्धव ठाकरे चालत होते. उद्धव ठाकरे यांनी गणेश पूजन केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आरती केली. नंतर सुरू झाला स्मारकाची कागदपत्र सुपूर्द करण्याचा कार्यक्रम. दोन्ही नेते समोरासमोर आले, एकमेकांकडे पाहून हसले, परस्परांना नमस्कार चमत्कार झाला. दोघांच्या चेहऱ्यावर हसू दिसत असलं तरी एकमेकांशी चक्कार शब्द बोलायला ते तयार नव्हते. दोघेही शेजारी शेजारी उभे असले तरी त्यांच्यामधलं असलेलं अंतर हे युतीतला दुरावा ठळकपणे जाणवून देत होते. मात्र थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे स्मारकाचे कागदपत्र ट्रस्टकडे सुपूर्द करतेवेळी एकत्र आले आणि दोघांमधलं अंतर कमी झालं, दुरावा कमी झाला. दोघांनीही हसून एकमेकांना प्रतिसाद दिला. दोन्ही नेत्यांचीही देहबोली काहीही न बोलता बरंच काही सांगून गेली. गणेशपूजन सुरू होण्यापूर्वी मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये महापौर बंगल्यात बंद दाराआड काही मिनिटात चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे.
सूत्रांच्या माहितीनुसार येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीपासून शिवसेना आणि भाजपमध्ये युतीबाबत बोलणी सुरू होण्याची शक्यता आहे. राम मंदिरावरून शिवसेनेवर प्रखर टीका न करण्याची भाजपनं घेतलेली भूमिका, शिवसेनेला खुश करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जाणीवपूर्वक केलेले प्रयत्न आणि काही ठिकाणी स्वीकारलेलं नरमाईचं धोरण भाजपच्या पथ्यावर पडणार असंच एकूण दिसतं. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.